ॲडमार्क मल्टीव्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक गणेश दरेकर यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यंदाही माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. या उत्सवाचे यंदाचे हे पाचवे वर्ष आहे. शाडू मातीची अत्यंत सुंदर अशी बाप्पाची मूर्ती या ठिकाणी विधिवत पूजा अर्चा करून स्थापित करण्यात आलेली आहे. इको फ्रेंडली पद्धतीने दरेकर कुटुंबीय हा उत्सव साजरा करत आहेत. तर कुटुंबातील सदस्य एकत्र येऊन या ठिकाणी दीड दिवस बाप्पाची मनोभावे सेवा करतात. नवसाला पावणारा बाप्पा अशी या बाप्पाची ख्याती आहे. कुटुंबातील सर्व सदस्य, आप्तेष्ट मंडळी, मित्रपरिवार एकत्र येऊन बाप्पाच्या चरणी भक्ती करत असतात. तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांना आणि नागरिकांना उत्तम आणि दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना दरेकर कुटुंबियांनी बाप्पाच्या चरणी केली आहे. तर इको फ्रेंडली पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यात येणार असून घरच्या घरीच बाप्पाचं विसर्जन करण्यात येणार आहे.
आमचा हा बालगणेश हा आमचं चौथं वर्ष आहे. हा नवसाचा आमचा गणपती आहे. अं, ज्या आम- म्हणजे ह्या बाप्पाचं वैशिष्ट्य असं की आमचा अ, तिथीप्रमाणे ह्याच दिवशी माझा मुलगा म्हणजे मल्हार, ज्याच्या नावाची बऱ्याचशा कंपन्या आहेत, त्याचा जन्म झाला आणि तो एक नवस आम्ही केला होता. तो नवस अ, पूर्ण झाल्यामुळे नवसाला पावणारा हा गणपती आम्ही स्थापन करू माघ महिन्यात असं ठरवलं आणि त्याप्रमाणे आपण आम्ही दीड दिवस हा गणपती बाप्पा आमच्या घरी असतो माघ गणेश जयंतीला आणि त्या दीड दिवस आम्ही पूर्ण सहकुटुंब गणपतीची आराधना, पूजा अर्चा आणि कुटुंब संपूर्ण एकत्र येतं आणि त्याची आम्ही आराधना करतो. गणपती बाप्पा मोरया.